आपली उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये जाऊयात. रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहे. रजत, खरं तर मुंबई असेल किंवा Pune असेल, इथल्या मिरवणुकांचं कायमच सगळ्यांना आकर्षण असतं. यंदा नागपूरमधल्या या विसर्जन मिरवणुकांमध्ये काय खास पाहायला मिळतंय?
आणि महाल परिसरातल्या बडकस चौकावर जे मोठे मंडळ आहेत ते पोहोचायला सुरुवात झालेली आहे. सध्या तुमच्या समोर Dakshinamurti स्वयंसेवक गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक जी आहे ती पोहोचलेली आहे. अजून गणपती मूर्ती जी आहे ती बडकस चौकावर पोहोचायची, मात्र त्याच्या आधीचे dhol tasha pathak आणि जे मोठे देखावे आहेत ते एक एक करून या ठिकाणी पोहोचत आहे आणि एक मोठी आतिषबाजीची तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे काही मिनिटांनंतर जेव्हा Dakshinamurti स्वयंसेवक गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक या ठिकाणी पोहोचेल, मूर्ती या ठिकाणी पोहोचेल, एक मोठी आतिषबाजी होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तत्पूर्वी जे देखावे एक एक करून या ठिकाणी पोहोचत आहे, लोक त्या देखावांचा दर्शन घेत आहे आणि सोबतच जे गणेश भक्तांचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. संपूर्ण बडकस चौकावर पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये आणि चारही बाजूचे जे रस्ते आहेत ते हजारो गणेश भक्तांनी फुलून गेले आहेत. दीपक,
नक्कीच, त्यामुळे रजत, खरं तर हा जो उत्साह आहे, ही जी विसर्जन मिरवणूक आहे, या सगळ्या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहू. आपण ही दृश्य पाहतोय, ही आहेत नागपूरमधली dhol tasha वादनाला सुरुवात झालेली आहे. बडकस चौकातली ही सगळी दृश्य आहेत. दरम्यान आपण यानंतर पुण्यात जाऊयात. पुण्यातल्या मानातल्या पाचही गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. त्यांची विसर्जन मिरवणूक कशी होती त्याचा आढावा आपण घेऊया.